काँग्रेस पक्ष राज्यात संविधान बचाव व सद्भावना यात्रा काढणार, हर्षवर्धन सपकाळ. नाशिकमध्ये एकोणतीस एप्रिलला सद्भावना यात्रा, एक मे रोजी सद्भावना सत्याग्रह, तर तीन व चार रोजी परभणीत यात्रा. प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत हिंदी भाषा सक्ती व रामदेव बाबाच्या सरबत जिहादच्या निषेधाचा ठराव. काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक टिळक भवनमध्ये संपन्न. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या निर्देशानुसार राज्यात संविधान बचाव यात्रा तसेच महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आयोजित सद्भावना यात्रा काढण्यात येणार आहे. एकोणतीस एप्रिलला नाशिक येथे सद्भावना यात्रेचे आयोजन केले असून एक मे रोजी सद्भावना सत्याग्रह तर चार व पाच मे रोजी परभणी येथे सद्भावना यात्रा व संविधान बचाव यात्रेचे आयोजन केले आहे, अशी माहिती प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. टिळक भवन, दादर येथे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीची बैठक पार पडली. या बैठकीत विधिमंडळ पक्षनेते विजय वडेट्टीवार, सी डब्ल्यू सी सदस्य व प्रदेश कार्याध्यक्ष नसीम खान, खासदार तारिक अनवर, अखिल भारतीय काँग्रेसचे सचिव कुणाल चौधरी, महिला काँग्रेस प्रदेशाध्यक्षा संध्या सव्वालाखे, विकास ठाकरे, अभिजित वंजारी, प्रज्ञा सावंत, एन एस I यूचे अमीर शेख, प्रदेश उपाध्यक्ष संघटन व प्रशासन ॲडव्होकेट गणेश पाटील यांच्यासह प्रदेश पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने दोन हजार पंचवीस हे वर्ष संघटन वर्ष घोषित केले आहे. त्या अनुषंगाने संघटना मजबूत करण्यावर भर दिला जाणार आहे. पक्षाची पदे असणाऱ्यांना पक्षासाठी वेळ द्यावा लागेल. जिल्हाध्यक्षांनी महिन्यातून किमान दहा पूर्ण दिवस वेगवेगळ्या ब्लॉकमध्ये फिरावे. पक्षाने दिलेल्या आंदोलनात्मक कार्यक्रमांची अंमलबजावणी करावी. महिन्यातून किमान एक बैठक घेतली पाहिजे, तर ब्लॉक अध्यक्षांनी महिन्यातून किमान आठ पूर्ण दिवस प्रभागांमध्ये फिरावे. जिल्हा काँग्रेसच्या आंदोलनात सहभागी व्हावे. महिन्यातून किमान एक बैठक घ्यावी. प्रदेश पदाधिकाऱ्यांनी नेमून दिलेल्या जिल्ह्यात महिन्यातून किमान सहा पूर्ण दिवस दौरे करावे. दोन दिवस प्रदेश कार्यालयाने दिलेली जबाबदारी पूर्ण करावी. महिन्याच्या दहा तारखेला प्रदेश कार्यालयाला अहवाल सादर करावा. कोणत्याही संयुक्तिक कारणांशिवाय सलग तीन बैठकांना गैरहजर राहिल्यास त्या पदाधिकाऱ्याला कार्यमुक्त केले जाईल, असे प्रदेशाध्यक्षांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.